पवार साहेबांनी नव्वद सालामध्ये इथं येऊन सभा घेतली आणि सांगितलं की या आंबेगाव जुन्नर शिरूरचा जर तुम्हाला कायापालट करायचा असेल तर माझ्या विचाराचा आमदार या तालुक्यामधून निवडून द्या. राज्याच्या मंत्रिमंडळाची ताकद मी तुमच्या पाठीमागे उभी करतो. पवार साहेब, तुम्ही शब्द करून दाखवला का या आंबेगाव तालुक्याच्या लोकप्रतिनिधीला तुम्ही राज्यामध्ये जेवढी जेवढी मोठमोठाली पदं आहेत ते व्यक्ती म्हणून नव्हे तर हा पूर्वीचा असणारा दुष्काळी तालुका याची ओळख राज्यामध्ये पलटी करून दाखवायची होती, म्हणून तुम्ही या तालुक्याला उच्च तंत्र शिक्षण खातं दिलं, वैद्यकीय शिक्षण दिलं, ऊर्जा दिलं, अर्थ दिलं, उत्पादन शुल्क दिलं, विधानसभेचं अध्यक्षपद दिलं आणि गृहमंत्रीपद सुद्धा या तालुक्याला तुम्ही दिलं. या तालुक्याचा जर भाग्यविधाता जर कुणी असेल तर ते आदरणीय व्यासपीठात असणारे जाणते राजे शरदचंद्रजी पवार साहेब आहेत.